maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार शहागंज येथील गांधी भवनासमोर शुक्रवारी राज्य आणि केंद्र सरकार विरोधात आंदोलन केले गेले. हे सरकार बेअक्कल, मारो चिखल, मारो चिखल अशी नारेबाजी करत काँग्रेसतर्फे आगळ्या वेगळ्या चिखलफेक आंदोलन यावेळी करण्यात आले. राज्यातील आणि केंद्रातील सरकार हे शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, तरुण, गरीब आणि सामान्य जनतेच्या विरोधात आहे. मागील 10 वर्षांपासून भाजप सरकारने राज्यातील औद्योगिक विकासाला खीळ घातली आहे. सरकारी नोकर भरती केली जात नाही, स्पर्धा परीक्षा वेळेवर घेतल्या जात नाही, ज्या परीक्षा घेतल्या त्या पेपरफुटीमुळे वादग्रस्त ठरल्या आहेत. शेतकरी संकटात आहे, त्यांना मदत केली जात नाही. कांदा, कापूस, सोयाबीन यासह कोणत्याही शेतमालाला भाव नाही. सरकार जनतेला मदत करण्याऐवजी उद्योगपतींना मदत करत आहे, असा आरोप यावेळी शहर काँग्रेसचे अध्यक्ष शेख युसुफ यांनी केला. शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा दीपाली मिसाळ म्हणाल्या, महिला सुरक्षित नाहीत, खते बी बियाणांचा काळाबाजार चालू आहे, राज्यात कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, श्रीमंतांची मुले गरिबाच्या मुलांना गाडीखालून चिरडून मारत आहे, मुलींच्या दिवसाढवळ्या हत्या होत आहेत. केंद्र आणि राज्य सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्यावर यावेळी कार्यकर्त्यांनी चिखलफेक केली आहे. maharashtra प्रदेश सेवा दलाचे प्रदेश अध्यक्ष विलासबापू अवताडे, जिल्हा प्रभारी ॲडव्होकेट मुजाहिद खान, इब्राहिम पठाण, ॲडव्होकेट सय्यद अक्रमक, रोजगार रोजगाराचे प्रदेश अध्यक्ष योगेश मसलगे, प्राध्यापक रमाकांत गायकवाड, ॲडव्होकेट इक्बाल सिंग गिल, महिला जिल्हाध्यक्ष दीक्षा पवार, महेंद्र रमंडवाल, अनिस पटेल, उमाकांत खोतकर, सुनील डोणगावकर, कल्याण कावरे पाटील, साहेबराव बनकर, मोईन इनामदार, डॉक्टर अरुण शिरसाट आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, AINnews, Sambhajinagar.